सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत आज आपण इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांना गणित विषयाच्या संख्यांवरील क्रिया या टप्प्यातील स्तर एक शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही या स्तरासाठी आपण पी पी टी व छोट्या व्हिडिओद्वारे कृती अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांना शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची बेरीज न करता येण्याची विविध कारणे असू शकतात. त्यातील एक कारण असे असावे की विद्यार्थ्यांना मूर्त वस्तूंची संख्या ओळख नसावी. दुसरं कारण असू शकतं बेरीज क्रियेबाबत संबोध स्पष्ट नसावा. तिसरं बेरीज संख्येचा संबोध नसणे किंवा आणि चौथं बहुभाषिकता. या विविध कारणांचा विचार करता त्या अनुषंगाने उपाय करणे गरजेचे आहे. यासाठी आपण विद्यार्थ्यांकडून अंक कार्ड देऊन तेवढेच चित्र काढ अशी कृती घेऊ शकतो. विद्यार्थ्यांसमोर विविध वस्तू ठेवून त्यातून अंक कार्ड देऊन तेवढ्या वस्तू त्यातून मोजून काढण्यास सांगावे. अशा प्रकारे शून्य ते चार संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून सराव देता येईल. याचाच फायदा पुढे शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची बेरीज करता येत नाही या स्तरावरील विद्यार्थ्यांना होणार आहे. यासाठी आता विद्यार्थ्यांना बेरीज करणे म्हणजे नेमके काय करायचे आहे ही संकल्पना स्पष्ट होणे गरजेचे आहे. बेरीज करणे म्हणजे मिळवणे, भर टाकणे, वाढवणे, एकत्र करणे, अधिक करणे, पुढे मोजणे यासारख्या शब्दांचा वापर करत विद्यार्थ्यांच्या आवडीच्या वस्तूंचा, चित्रांचा वापर करून बेरीज हा संबोध स्पष्ट करता येईल. क्रिया समजल्यावर बेरीज हे चिन्ह याची ओळख देणे आवश्यक आहे. आडवी आणि उभी रेषा समान अंतरावर एकत्र आल्यानंतर जसे चिन्ह तयार होते त्या चिन्हाला बेरजेचे किंवा अधिकचे चिन्ह असे म्हणतात. ही गोष्ट वारंवार विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणे गरजेचे आहे. यासाठी मूर्त वस्तूंचा वापर करत उदाहरण वाचन सराव घ्यावा. यामध्ये आपण कृती बघणार आहोत. दोन फुले अधिक दोन फुले बरोबर किती अशा प्रकारे उदाहरण वाचन सराव घेण्यात यावा. विद्यार्थ्यांना संख्यांवरील क्रिया करताना प्रत्यक्ष वस्तू हाताळून कृती करून घेण्यात यावे. अशा वेळी चित्रासोबतच प्रत्यक्ष मूर्त वस्तू विद्यार्थ्यांना मोजण्यास दिल्या, हाताळण्यास दिल्या, विद्यार्थी अचूक उदाहरण सोडवतात आणि आपण हे एका छोट्याशा व्हिडिओतून पाहणार आहोत.
माझ्याकडे दोन टिपऱ्या आहे. माझ्या आईने मला अजून दोन टिपऱ्या दिले. आता माझ्याकडे चार टिपरे झाले.
तसेच विद्यार्थ्यांना कार्टून फार आवडतात, त्यासाठी आपण पपेटचा वापर करत बेरीज क्रिया घेता येईल. विद्यार्थी पपेट हातात घालून टोपलीतून अंकांएवढे सफरचंद उचलून उदाहरण अचूक सोडवतील. यासाठीही आपण एक छोटासा कृती व्हिडिओ पाहूया.
हाय, आम्ही हनी बनी. दोन सफरचंद अधिक दोन सफरचंद बरोबर एक, दोन, तीन, चार. चार सफरचंद.
अशा प्रकारे विविध कृतीच्या माध्यमातून तसेच आपल्याकडे असलेल्या निपुण पेटीतील साहित्याचा वापर करून शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही या अध्ययन स्तरावर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सराव घेता येईल. धन्यवाद.